मुरुड पोलीस स्टेशनमधील विविध गुन्ह्यातील एकूण 1,61,19,288 रुपये किमतीचा प्रतिबंधित पान मसाला, गुटखा, सुगंधी तंबाखू असा एकूण 1,61,19,288 रुपये किमतीचा मुद्देमाल मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार लातूर तालुक्यातील भोयरा शेतशिवार या ठिकाणी दिनांक 22/1/2025 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जाळून नष्ट करण्यात आला. यावेळी अन्न व औषध प्रशासन विभागाचे श्री लोंढे, मुरुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजगरे व इतर पोलीस कर्मचारी व पंच या ठिकाणी उपस्थित होते.
कोणी कुठं? हो हो. हम्म. थंडीचं.
आता इजत नाही केटलेलं. चला. साहेब, जाऊ का आम्ही?
हा हा.
लोकेशन पाठवलं तुला.
हम्म. इकडे थांबा सर असं. हा, आहेत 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 पलीकडं. हो हो सर.